संपूर्ण देशात ram navami उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या निमित्तानं अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. नाशिकच्या panchavati मध्ये रामानं वास्तव्य केलं होतं. रामाचं वास्तव्य, सीतेचं अपहरण, धार्मिक विधी, लक्ष्मण रेखा अशा विविध पाऊलखुणा दंडकारण्यातील panchavati तील आहेत. रामनवमीच्या निमित्तानं याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजणे यांनी.
संपूर्ण देश राममय झालेला आहे. रामनवमीच्या निमित्तानं देशामध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण बघायला मिळतंय. धार्मिक नगरी असलेल्या नाशिकमध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे. रामाच्या पाऊलखुणा सांगत असताना, मराठी मुलखातील राम सांगत असताना नाशिकचा आवर्जून उल्लेख केला जातो, तो म्हणजे नाशिकच्या panchavati परिसराचा. आणि याच panchavati परिसरातील अनेक अशा मराठी मुलखातील रामाच्या पाऊलखुणा सांगितल्या जातात. त्यापैकी दृश्यांमध्ये आपण बघत असलेलं हे रामकुंड परिसर आहे आणि याच रामकुंड परिसरामध्ये राम, लक्ष्मण, सीता यांनी स्नान केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी तिघांच्याही नावानं कुंड आहेत. रामानं या ठिकाणी श्राद्ध घातलं होतं, तेव्हापासून या संपूर्ण परिसरामध्ये श्राद्ध विधी करण्याची परंपरा आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाविक येतात, पूजा अर्चा करतात, अनेक विधी या ठिकाणी पूर्ण करतात आणि पर्यटक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती लावतात. रामाच्या पाऊलखुणा सांगितल्या जात असताना या रामकुंड परिसराचा आवर्जून उल्लेख केला जातो. बारा वर्षांनी या ठिकाणी कुंभमेळा देखील भरला भरतो आणि त्या वेळेला देखील अनेक साधू महंत या ठिकाणी हजेरी लावत असतात. त्यामुळे या रामकुंड परिसराचं एक मोठं धार्मिक महत्त्व मानलं जातं आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर मराठी मुलखातील रामाच्या पाऊलखुणा सांगत असताना या रामकुंड परिसराचा आवर्जून उल्लेख केला जातो. पुढे जाऊन जर बघितलं तर राम या panchavati परिसरामध्ये वास्तव्याला होते. नाशिक हा संपूर्ण परिसर दंडकारण्य म्हणून ओळखला जायचा आणि याच परिसरातील असलेला जो panchavati परिसर आहे या ठिकाणी एक काळाराम मंदिर आहे, जे ऐतिहासिक असं काळाराम मंदिर म्हणून ओळखलं जातं. त्या काळाराम मंदिरामध्ये असलेल्या ज्या मूर्त्या आहेत त्या काळ्या पाषाणातील आहे, म्हणून या मंदिराला, या रामाला काळाराम म्हणून ओळखलं जातं. मोठ्या संख्येनं या ठिकाणी भाविक येतात, दर्शन घेतात. हजारोच्या संख्येनं दररोजची गर्दी देखील बघायला मिळते. रामनवमीचा उत्साह देखील मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा केला जातोय. भाविकांची देखील मोठी गर्दी या संपूर्ण परिसर परिसरामध्ये बघायला मिळते. बाजूलाच सीता गुफा देखील आहे. या सीता गुफेमध्ये देखील अनेक भाविक, अनेक पर्यटक ज्या वेळेला नाशिकमध्ये येत असतात त्यावेळेला आवर्जून या सीता गुफेमध्ये जाऊन बघतात. खरं म्हणजे सीतेचं या ठिकाणी वास्तव्य होतं. ज्या ठिकाणी काळाराम मंदिर आहे त्या काळाराम मंदिराच्या ठिकाणी रामाची कुटिया होती आणि त्या कुटियामध्ये राम राहत होते, म्हणून त्या ठिकाणी काळाराम मंदिर साकारण्यात आलेलं आहे. एकूणच जर परिस्थिती बघितली तर मोठा उत्साह आजच्या दिवशी बघायला मिळतोय. बाजूलाच लक्ष्मण गुफा देखील आहे, त्या ठिकाणी लक्ष्मणाचं वास्तव्य होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी रामाचं, लक्ष्मणाचं आणि सीतेचं वास्तव्य होतं त्या प्रत्येक ठिकाणी आजही मराठी मुलखातील ज्या रामाच्या पाऊलखुणा आहे त्या आजही जपल्या जात आहेत. पुढे जाऊन जर बघितलं तर लक्ष्मण रेखा मंदिर आहे. याच मंदिराच्या परिसरामध्ये लक्ष्मणानं सीतेच्या जी पर्णकुटिया होती त्या ठिकाणी एक रेषा आखली होती, त्या रेषेला लक्ष्मण रेखा म्हणून देखील ओळखलं जातं आणि त्याच ठिकाणी आता मंदिर उभारण्यात आलेलं आहे. याच ठिकाणाहून सीतेचं अपहरण देखील झालं होतं, त्यामुळे एक मोठं आख्यायिका जी सांगितली जाते ती या लक्ष्मण रेखा मंदिराच्या आलेल्या पर्यटकांना, आलेल्या भाविकांना या ठिकाणी येऊन सांगितली जाते. त्यामुळे मोठ्या संख्येने येणारे जे भाविक असतात ते या संपूर्ण panchavati परिसरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेले असतात. पर्यटक बाहेरून आलेले असतात, ते माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. पुढे जाऊन जर बघितलं तर तपोवन परिसर आहे. याच तपोवन परिसरामध्ये देखील मोठ्या संख्येने भाविक येत असतात. ज्या वेळेला राम, लक्ष्मण, सीता या संपूर्ण परिसरामध्ये होते त्यावेळेला अनेक ऋषीमुनी त्या ठिकाणी तप करत होते, म्हणून या संपूर्ण परिसराला तपोवन म्हणून ओळखलं जातं. आणि याच ठिकाणी शूर्पणखेचं देखील नाक कापलं होतं अशी आख्यायिका सांगितली जाते. त्यामुळे त्या शूर्पणखेचं देखील मंदिर याच नाशिकमध्ये आपल्याला तपोवन परिसरामध्ये बघायला मिळतं आहे. आलेले भाविक या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेत असतात. मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी आलेले जे भाविक असतात ते माहिती देखील जाणून घेत असतात. त्यामुळे नाशिकमधील हा panchavati तपोवन परिसर जर बघितला तर तो राम ज्या वेळेला वनवासाला होते त्यावेळेला दंडकारण्य म्हणून ओळखला जात होता आणि त्याच या सगळ्या पार्श्वभूमीवर रामनवमीच्या निमित्तानं आपण हा सगळा मराठी मुलकातील रामाच्या ज्या पाऊलखुणा आहे त्याचा आढावा आपण घेतोय. याशिवाय जवळच नाशिकच्या असलेलं जे सर्व तीर्थ टाकेद आहे त्या परिसरामध्ये देखील जटायूच्या संदर्भामध्ये ज्या आख्यायिका सांगितल्या जातात, रावणासोबत जटायूचं युद्ध झालं होतं आणि जटायू त्या तिथं त्या ठिकाणी जखमी होऊन धारातीर्थ पडले होते. रामाला त्यावेळेला सीतेचं अपहरण झालंय ही सांगणारी जी आख्यायिका आहे ती त्याच ठिकाणी सांगितली गेली आहे असंही बोललं जातंय. त्यामुळे सर्व तीर्थ टाकेचा देखील एक मराठी मुलखातील रामाच्या ज्या पाऊलखुणा आहे त्या सांगत असताना त्याचा आवर्जून उल्लेख केला जातो. दुसऱ्या बाजूला नाशिक जिल्ह्यातील अशी अनेक गावं आहे की रामाच्या वास्तव्यानं त्या गावांचं नाव त्या ठिकाणी पडलेलं आहे.
नाशिकच्या पेठ रोड परिसरामध्ये असलेला जो रामशेज किल्ला आहे त्या रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव वसलंय त्या गावाला देखील रामशेज म्हणून ओळखलं जातं. त्याचं कारण म्हणजे राम ज्या किल्ल्यावर विश्रामाला जात होते त्या किल्ल्याचं नाव पुढे जाऊन रामशेज पडलेलं आहे. त्यामुळे त्याचा देखील एक वेगळा इतिहास आहे आणि गावाला देखील रामशेज असं नाव पडलेलं आहे. पुढे जाऊन ज्या मारीच नावाच्या राक्षसानं हरणाचं रूप धारण केलं होतं आणि राम लक्ष्मण त्याचा पाठलाग करत होते त्यावेळेला लाखलगाव या गावातून जात असताना रामानं काही काळ त्या ठिकाणी विश्राम केला होता, काही काळ त्या ठिकाणी थांबले होते, म्हणून लाखलगाव रामाचे असं देखील एक त्या गावाला नाव पडलेलं आहे. पुढे जाऊन जर बघितलं तर एक पिंपळस रामाचे गाव आहे, ज्या पिंपळस रामाच्या गावाच्या नावाचा इतिहास म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली राम त्या ठिकाणी मुक्कामी होते. त्याच ठिकाणी रामानं बाण मारून पाणी देखील काढलं जातो काढलं होतं असंही सांगितलं जातं. त्यामुळे एक रामाच्या नावानं गावांना पडलेली या सगळ्या आख्यायिका आहे आणि त्या प्रत्यक्षात त्या ठिकाणी आलेले जे पर्यटक असतात, भाविक असतात ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र सध्याच्या घडीला रामनवमीच्या निमित्तानं मराठी मुलखातील रामाच्या ज्या पाऊलखुणा आहे त्या पाऊलखुणा सांगत असताना या रामनवमीचा जो उत्साह आहे तो देखील मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय आणि याच रामनवमीच्या निमित्तानं रामाच्या या पाऊलखुणांचा आपण आजच्या दिवशी आढावा घेतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसा, किरण ताजने, pudhari news, Nashik.